आता आपण कोळंबी प्रॉन्स त्याचं सुकं बनवूया. चला तर आपण कोळंबीचं आता थोडं सुकं असं बनवूया, कोळंबी मसाला. तेल आहे, तेल तापलं आहे, त्याच्यात आपण कांदा टोमॅटो टाकूया. कढई काळीच आहे आणि मच्छीसाठी कढई काळीच वापरतो. आता परत चालू होईल. कढई काळी आहे घासायची, पण कढई मच्छीसाठीच ठेवलेली आहे, ती मच्छीची भांडी वेगळी आहे. थोडासा कढीपत्ता टाकला. ग्रेव्ही बनवून पण छान लागतं, मग मला ग्रेव्ही नको आहे, मला असं कांदा टोमॅटो वगैरे टाकून आवडतं. आणि त्याच्यात आता आपण टाकतोय मिरची, लसूण आणि अद्रक. मी असं हे ठेचूनच टाकते, मला हे ठेचूनच आवडतं. ठेचून थोडी टेस्ट छान लागते. मस्त मस्त परतून घेऊ दे, थोडंसं शिजू दे लाल होईपर्यंत, मग आपण त्याच्यात मसाला टाकूया. हळद टाकली आहे. हा आईने मसाला बनवला, छान आहे मसाला. आणि थोडासा गरम मसाला टाकते. थोडासा गरम मसाला टाकला. आणि कोळंबी टाकूया थोडीशी याच्यात. याच्यात ना कांदा खोबऱ्याचं मी वाटण टाकणार आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, ते थोडंसं त्याच्यात टाकते.
आणि थोडं आंबट होण्यासाठी थोडं कोकम टाकूया. थोडे कोकम टाकलेत. आंबट आंबट थोडं असेल तर तिखट आंबट छान लागतं. हे थोडं शिजू दे. आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकूया आणि झाकण ठेवूया. थोडं शिजू दे. शिजलं की कोथिंबीर टाकून घट्ट असं जास्त हे पण नाही बनवायचं, रस्सा वगैरे नाही जास्त ठेवायचं. ठीक आहे, थोडी उकळी येऊ दे. गार्गीला आता भूक लागले, त्याच्यामुळे ती ओरडते. आता मी तिला थोडंसं झालं की पटकन देणार आहे. त्याच्यात आपण मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकलं. हे आता आपलं झालेलं आहे.